बौद्ध धम्माचा, पंचशील ध्वजाचा, भिक्खू संघा.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि बुद्धं नमामि. स्वाखातो भगवता धम्म.
त्यामध्ये जी काही मनुवादी लोक आले, ही लोक विदेशामधून घुसलेली लोक आहेत आणि तुम्ही या देशामधले गुलाम नाही. एका आयुष्यामध्ये बाबासाहेबांना हे सर्व काही बदलून तुम्हा आम्हाला या देशाचा राजा करण्यासाठी बाबासाहेबांना संविधानाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला मतदानाचा अधिकार दिला. पण आज पक्षाला उभा टाकणार आहेत. माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपण त्यांना भरगच्च मताने निवडून द्यायचंय, कारण त्यांना दिला देणारं मत हे आनंदराज आंबेडकर साहेबांच्या विचाराला, प्रेरणेला दिलं असं होईल. तुम्ही दिलेलं मत हे बाबासाहेबांच्या संविधानाला, बाबासाहेबांच्या कामाला, बाबासाहेबांच्या केलेल्या कष्टाला दिल्यासारखं होईल. या ठिकाणी एवढंच मी आपल्याला बोलू इच्छितो आणि हा जो सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला तर त्याबद्दल सर्वांना मनापासून मी आभार मानतो. आपण सर्वजण आलात, खीर घेतलात, या ठिकाणी सुंदर कार्यक्रम केला आणि या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक आमचे सुनील भाऊ सोनसळे, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष, यांनी सुद्धा अतिशय सुंदर रात्रीपासून मेहनत करत आहेत. त्यांच्या मेहनतीला आ, आ, जे प्रेम व्यवहारे साहेबांनी आणि त्यांच्या कुटुंबाने जी साथ दिली त्यांचंही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं.
सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन सेना नांदेड उत्तरच्या वतीने श्रावस्ती नगर येथे खीरदानाचा वाटप व भैयासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी हा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. भैयासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक उदाहरण सांगेल की जेव्हा अकरावी अखिल भारतीय धम्म परिषद होती तेव्हा भैयासाहेब आंबेडकरांनी हा चिवर धारण करून ते अकरा दिवस चैत्यभूमी येथे श्रामणेर जीवन जगत होते व त्यांच्या या धार्मिक कार्यासाठी व त्यांनी जो जो बौद्ध धर्म परिषदेच्या माध्यमातून हा धम्म खेडोपाड्यामध्ये पोहोचवला, असे त्यांचे उदार आयुष्य त्यांना लाभलं व त्यांनी धार्मिक कार्य हे परोपरीनं जेवढ्या कष्टाने होईल तेवढ्या कष्टाने केलं. त्यांच्या या एकशे तेराव्या जयंती निमित्त आम्ही त्यांना खूप खूप अभिवादन करतो. जय भीम.